नाशिक शहरातील उपनगर पोलीस ठाण्याने बंदी असलेल्या नायलॉन मांजाच्या विक्रीवर मोठी कारवाई केली आहे. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली नायलॉन मांजाच्या विक्रीवर कडक कारवाईचे आदेश देण्यात आले होते. या आदेशानुसार उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एक मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे सैलानी बाबा चौक येथे नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणाऱ्या एका संशयिताला पकडले गेले. त्याच्याकडून दोन नायलॉन मांजाचे गट्टू जप्त केले गेले. त्याने दिलेल्या माहितीवरून त्याचे मित्र यश कांगणे आणि शुभम गुजर यांनाही ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून आणखी नव्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू जप्त केले. सदर मालाची किंमत सुमारे ऐंशी हजार आठशे रुपये आहे. आरोपींवर भारतीय दंड संहितेचे कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच आणि पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या नेतृत्वात ही यशस्वी कारवाई पार पडली. या कारवाईमुळे नायलॉन मांजाच्या विक्रीवर आळा बसणार असून नाशिक शहरातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यात महत्त्वाची भूमिका पार पडली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक इम्रान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नाशिक शहरात मकर संक्रांती सणानिमित्त डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक हे मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरण आपल्यासमोर आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर नाशिक शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ दोन यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने डी बी पथकाचे P S I Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे एकशे एकावन्न नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच व पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नायलॉन मांजाची होणारे घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे अठरा वर्षाच्या कमी मुलं आहेत, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.